आई जातो का मी शाळेत?
भल्याची पुण्याई तुझ्या माग जरा निगुतीन वागजी अरे ढळून इमान लागून ये डाग दिल्यास बुदाला जागजी धगत्या इखाराला मायेची ओल रख रखत्या भुईला दे
हे बघ साई आत्ता येतोय.
अरे साई, एवढा उशीर? आत्ता परिपाठ सुद्धा झाला.
हो ना ग, यायला उशीरच झाला.
अरे पण काय एवढा उशीर झाला आणि एवढा काय थकलाय तू?
अगं तुला तर माहिती आहे, माझं घर पार त्या वस्तीच्या टोकाला आहे. एवढ्या लांब दप्तराचं वजन घेऊन यायला मी दमून जातो.
अरे काळजी कशाला करतो, आपली निरंजन सेवाभावी संस्था आहेच ना.
म्हणजे निरंजन सेवा संस्था काय करणार?
तुला तर माहितीच आहे माझं घर किती लांब आहे, म्हणून त्यांनी मला शाळेत जायला यायला सायकल दिली.
सायकल? मग मला देतील का ते सायकल?
अरे का नाही, आपण त्यांना संपर्क करू, ते त्यांच्या योजनेतून तुलाही सायकल देतील. त्यांना अनेक दानशूर दाते मदत करतात आणि ते आपल्यासारख्या गरजू विद्यार्थ्यांना मदत करतात.
खरंय निरंजन सेवा निरंतर सेवा निस्वार्थ सेवा.